नमस्कार, फॅक्ट चेकर लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग अठ्ठेचाळीस वर महानगरपालिकेच्या हद्दीत निर्माण होणाऱ्या पूर परिस्थितीबाबत पावसाळापूर्वी करावयाची कामे तसेच उपाययोजना बाबत पाच जून रोजी वसई विरार महानगरपालिकेच्या विरार पूर्व येथील कार्यालयात माजी प्रथम महापौर राजीव पाटील आणि आमदार राजेश पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत सभा पार पडली. मुंबई अहमदाबाद महामार्गावरून शहरात जाणाऱ्या जोडरस्त्यांच्या फॅनिंगचे काम करणे, महामार्गावरील कलवट व उघाडीचे बांधकाम करणे, महामार्गालगत असलेले सर्व्हिस रोड विकसित करणे, पावसाळी पाणी वाहून नेण्यासाठी नाले, स्ट्रॉम वॉटर ड्रेनेज सिस्टीम तयार करून नाले गटारे यांच्या साफसफाई, तसेच सूर्या प्रकल्पाचे पाईपलाईन टाकताना झालेल्या खड्यांची व रस्त्याची दुरुस्ती करणे, अनधिकृत बांधकामे, टपरी हटवणे तसेच hotels, industries, R M C plant यांनी टाकलेले अनधिकृत पोहोच मार्ग त्वरित बंद करणे यासारख्या महत्त्वाच्या विषयावर चर्चा झाली. अतिक्रमण केलेल्या बांधकामामुळे पावसाळ्यातील पाणी वाहून जाण्याचा नैसर्गिक स्रोत बंद झाल्याने आजूबाजूच्या गावांना पूरसदृश्य परिस्थितीला सामोरे जावे लागण्याची भीती व्यक्त केली. या संदर्भात येत्या दोन दिवसात यंत्रणेच्या अधिकाऱ्यांसोबत प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहणी करून उपाययोजनेचा आढावा घेणार असल्याचे आमदार राजेश पाटील यांनी सांगितले. यावेळी या बैठकीसाठी महापालिकेचे आयुक्त, उपायुक्त, माजी नगरसेवक आणि सर्व विभागातील अभियंते, इंजिनियर उपस्थित होते.